शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी मागं व्हिडिओ केला होता बघा, खाण्यासाठी आपण लसूण केला आहे, तर त्याचं आज हार्वेस्टिंग चालू आहे. लसणाचा गड्डा आहे किती मोठा झाला आहे बघा. हा वास तरी इतका छान आहे, आता व्हिडिओमध्ये तुम्हाला वास नाही कळणार, पण मी परवा गाडीतून काही थोडं पिशवीत घालून हे घेऊन गेलतो लसूण. एक दिवस गाडीतला लसणाचा वास गेला नाही, एवढा वास चांगला आहे. आणि सगळेच गड्डे असे आहेत, असे नाही आता हा अण्णांच्या हातात उपटलेले गड्डे बघा तुम्ही कसे आहेत ते, सगळेच गड्डे अतिशय चांगले आहेत. आता काढायला आलाय लसूण. लसूण काढताना आपण ह्या हाय असंच काढून परत त्याची पेंडी बांधतो. ही कशी बांधते बांधतात बघा आता. हे अशा पद्धतीनं पकडायचं दोन्ही बाजूनं आणि सुतळीनं अशा पद्धतीने ह्या आता पेंड्या बांधून घेतल्यात. आणि पेंड्या बांधून घेऊन घरामध्ये प्रिझर्व करताना कशा पद्धतीने आपण ठेवतो ते दाखवतो तुम्हाला. हे बघा आता हे लावताना अशी ही वेणी घातल्यासारखी घालायची त्याची वरच्या ह्याची. तीन पिढ्या शेतीतल्या एकत्र आहेत, शिवांश, अण्णा, मी. <laughs> हे बघा अशा पद्धतीनं त्याची वेणी घालून टाकायची.
काय करायला?
हे असं दोन्ही बाजूनं त्याची वेणी घातली की हे असं पॅक करायचं आणि
अण्णा, तो कसं ट्रॅक्टर आलाय? अण्णा, इथं ट्रॅक्टर आलाय.
परत परत सुतळीनं बांधायचे मध्ये एका ठिकाणी. हे बघा असं. काय रे शिवांश, काय करायला आलायस? असंच आलायस? होय. लसूण काढू लाग की जरा यांना, अण्णाच नाही. अरे काढायचं काम करायला लागतंय.
हे असं अडकून ठेवा.
हा हे बघा, आणि ही अशी वेणी झाली की ही फक्त एक बांबूच्या काठीवर असं मध्ये अडकून ठेवायचं, म्हणजे किती दिवस पाहिजे तितके दिवस तुम्ही हाय हे प्रिझर्व करून ठेवू शकताय.
दोन्ही जे घाला की बांधण्यापेक्षा असं दोन्ही बी वर हे घाला.
नाही येत.
कुचकुच.
हे बघा लसणाची क्वालिटी किती चांगली आहे.
असं बांधायला
हां, बांधायला ते आता तुम्ही बांधलेली मगाशी केलेल्या कशा केल्या त्या?
बारीक सारीक ही गड्डे आहेत, नाही असं नाही, पण मोठ्या गड्ड्याची संख्या किती कशी आहे बघा हे दिसते.
असंच की.
आता हे हाय असंच वाळतं का?
हा, असं
हाय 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 हाय.
ही तुटून पडणार का बा?
नाही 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 हो, नाही
खालची खालचा गड्डा तुटून पडणार नाही ना शेवटपर्यंत?
नाही नाही शेवटपर्यंत
शेवटपर्यंत पडत.
मित्रांनो समजा हे जर बांबू असेल तर ह्या अशा पद्धतीने आपण हे करून ठेवणार त्याच्यावर.
चुक करा ती.
ही अशी पद्धत आहे लसूण शे प्रिझर्व करून ठेवायची. एक गोष्ट इथं झाली झालेली अजून अजून एक तुम्हाला सांगायची आहे. ह्यातली एक दोन तीन सारट्यांचं काय झालं, शेणखताचा एक मोठा ढीग इथं मारलेला होता आणि त्याच्यामुळे थोडा त्याला चरका बसला का काय काय झालं कळलं नाही.
ते झालं तर ती नाही
थोडंसं कमी उंची राहिली, पलीकडे उंची ही जी अतिशय चांगली आहे.
काढली न बांधता टाकायचं
पण चला घरगुती खाण्यासाठी आपण केले.
दोन्हीच केलं पाहिजे. दोन पिंडी,
दोन्हीच हो.
दोन पिंडी.
हा.